श्री स्वामी समर्थ. दररोज सकाळी तुळशीला पाणी अर्पण केल्याने काय घडते? मित्रांनो, आपण पूर्वीपासून ऐकत आलो आहोत की सकाळी अंघोळ झाल्यानंतर सर्वात आधी तुळशीला एक तांब्या पाणी अर्पण करून तुळशीचे पूजन करावे. त्याप्रमाणे आपण करतोही. धूप दीप लावून हात जोडून प्रार्थना देखील करतो. परंतु तुम्हाला असे कधी वाटते का की इतर झाडांना एवढे महत्त्व नाही तर तुळशीच्या झाडाला एवढे महत्त्व का? तुळशीचे पूजन आपण दररोज केले, तिला पाणी आपण अर्पण केले तर काय घडते? आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये आपण हेच जाणून घेणार आहोत की तुळस नेमकी कोण आहे, तिचे एवढे महत्त्व काय आहेत, तसेच तिला पाणी अर्पण करण्याचे धार्मिक व वैज्ञानिक कारण काय. मित्रांनो, एक कथा आहे. जालिंदर नावाचा एक पराक्रमी एक राक्षस होता. आपल्या प्र पराक्रमाच्या बळावर त्याने देवांना आणि साधू संतांना पार त्राही करून सोडले होते. त्याला कसे रोखायचे असा प्रश्न सर्वांना पडला. मग सर्व देव श्री हरी विष्णूकडे जाऊन त्यांना जालिंदरपासून रक्षा करण्याची विनंती केली. श्री हरी विष्णूंनी त्यावेळी जालिंदराची माहिती काढली तर त्यांना कळले की त्याची पत्नी वृंदा ही पतिव्रता आहे. तिच्या पतिव्रताच्या सामर्थ्यानेच तो विजयी होत आहे. त्याला पराजित करायचे असेल तर तिच्या पतिव्रताचा भंग करणे हाच उपाय आहे. ते करण्यासाठी कोणीही पुढे धजावत नाही. अखेर ते करण्याची जबाबदारीही श्री हरी विष्णू स्वीकारतात. जालिंदरचे रूप धारण करून ते त्याच्या महालात जातात. आपले पती आले आहेत असे समजून ती त्यांना आलिंगन देते. तिच्या पतिव्रताचा भंग होताच जालिंदरचा मृत्यू होतो. देवाने मारलेल्या बाणाने त्याचे शिर तुटून वृंदाच्या समोर येऊन पडते. हे सर्व पाहून ती चकित होते. श्री हरी विष्णू ती विचारते, तू कोण आहेस? त्यावेळी श्री विष्णू आपले खरे रूप प्रकट करतात. संतप्त झालेली वृंदा, तू दगड होऊन पडशील आणि मला माझ्या पतीचा विरह तुझ्यामुळे घडला तसाच तुला देखील तुझ्या पत्नीचा विरह सहन करावा लागेल, असा श्राप ती देते. भगवंत तिची क्षमा मागतात. तू मला भ्रष्ट केलेत, आता मला कोण स्वीकारेल? त्यावेळी भगवंत तिला म्हणतात, मी तुला स्वीकारेन. एवढेच नव्हे तर जे कोणी तुझी पूजा करतील त्याच्यावर माझी देखील कृपा असेल. त्यानंतर ती सती जाते. तिच्या शापामुळेच राम अवतारात त्यांना सीतेचा विरह सहन करायला लागला. देव दगड होऊन पडले. त्यालाच शालिग्राम म्हणतात. ज्या ठिकाणी तिच्यावर अंत्यसंस्कार झाले तिथे तुळशीचे रोप उगवले. हीच ती तुळस. वृंदेच्या नावावरूनच ज्या ठिकाणी ही तुळस लावली जाते तिला वृंदावन असे म्हटले जाते. तीच तुळस पांडुरंगाने कृष्णाने धारण केली आहे. तिला भगवंतांनी स्वीकारले आहे. याचे प्रतीक म्हणून शालिग्रामचा विवाह हा तुळशीसोबत लावला जातो. ती भगवंताची प्रिय होते, म्हणूनच तिला धारण करणाऱ्यावर भगवंत कृपा करतात अशी श्रद्धा आहे. हे झाले धार्मिक महत्त्व. आता पाहूयात वैज्ञानिक महत्त्व.
सगळ्या वनस्पती दिवसा ऑक्सिजन व रात्री कार्बन मोनॉक्साईड सोडतात. अपवाद फक्त पिंपळ. म्हणूनच भगवान श्रीकृष्णांनी म्हणाले आहेत की सर्व वृक्षात मी अश्वत्थ म्हणजेच पिंपळ आहे. मात्र तुळस ही अशी जगातील एकमेव वनस्पती आहे जी दिवसा ऑक्सिजन, रात्री कार्बन मोनॉक्साईड व पहाटेच्या वेळी फक्त झिरो पॉईंट झिरो तीन टक्के ओझोन वायू सोडते. हा व या वायूंच्या संपर्कात आल्यास मानवाच्या मेंदूत सेरोटोनिन स्रवते, ज्यामुळे मनुष्य संपूर्ण दिवसभर फ्रेश व आनंदमयी राहतो. तसेच त्याची प्रतिकारशक्ती वाढते. त्याला कोणतेही रोग होत नाहीत. तुळशीच्या सर्व भागांचा उपयोग औषधी वनस्पती म्हणून होतो. म्हणूनच आपण पहाटे तुळशीला पाणी घालावे. ज्याच्या घरी तुळस फुललेली असते त्याच्या घरी पाण्याचा तुटवडा नसतो. मित्रांनो, आपला जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि तुमच्या मित्र कुटुंब परिवाराला हा व्हिडिओ नक्की शेअर करा आणि व्हिडिओ कसा वाटला ते देखील कमेंट करून कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.